तर एक धक्कादायक बातमी समोर येते. लोकांना त्रास देणाऱ्या बहिणीला बांधून ठेवलं होतं. भाऊ कामाला जाताना बहिणीला बांधून ठेवत असे. कोल्हापूरच्या दौलतनगर येथील हा धक्कादायक प्रकार आहे. बहिणीला बांधून ठेवले जात होते. भाऊ कामाला जाताना या बहिणीला बांधून ठेवले जात होते. दौलतनगरमधून, कोल्हापूरच्या दौलतनगरमधून हा प्रकार समोर आलाय. दरम्यान इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापुरातील दौलतनगर ह्या सारिका साळे ह्या महिलेला ह्या घरामध्ये अ, साखळदंडानं बांधलं होतं आणि त्याच्या बांधण्याचं कारण हे अजून कळालेलं नाही, कारण त्याच्या घरातली आज बाहेर गावी गेलेले आहेत आणि गेल्या काही दिवसापासून तिला बांधून ठेवण्यात येत होतं. या ठिकाणी तिला ह्या ह्या स्टूललाच आणि ह्या अ, असणाऱ्या ह्या दरवाजालाच बांधलं होतं. त्यामुळे साखळदंडाने तीन कुलपं घातली होती, दोन कुलपं काढण्यात आले आणि तिचा एक जाऊ इथं भाचा होता तिचा, त्यालाही ताब्यात पोलिसांनी घेतलेला आहे आणि पुढील तपास करण्यासाठी पोलिसांनी रायपूर पोलीस स्टेशनला त्याला भाच्याला नेलेलं आहे. सारिका ही उच्च शिक्षित आहे असं सांगितलं जातंय. सारिकेला का बांधलं होतं आणि कशासाठी बांधलं होतं याचा चौ- तपास आता पोलीस करत आहेत. गेल्या काही दिवसापासून सारिका ही घरातून बाहेर पडलेली नाही असं शेजाऱ्यांनी सांगितलेलं आहे आणि आज पोलिसांनी या अ, हिची मुक्तता केल्यानंतर तिला अ, छत्रपती प्रमिला रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आलं आहे आणि तिच्यावर उपचार करण्यात येत आहेत. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.